तर गाईज, आज मी गेलो होतो दवाखान्यात.
मगर क्यों?
हम्म, बोले तो झक मारने को. आई बी काय नाही बा. तर गाईज, मी आज गेलो होतो पेशंटला सलाईन लावायला आणि खरं सांगू का, दुखावणार होतो भेंचोत, पण म्हणलं जाऊ दे, म्हाताऱ्या कोताऱ्यांचा उगाच कशाला शाप घ्यायचा.
बात तो सही है.
बाबांनो, असंच बोलतोय हसवायला तुम्हाला. ते जाऊ दे. आता मी तुम्हाला शिकवतो सलाईनच्या बॉटलमध्ये कसं औषध सोडायचं. तर मग पहिलं असं इंजेक्शन घ्यायचं आणि त्या इंजेक्शनमध्ये पाणी भरायचं. आणि लवड्यांनो, पाणी भरायचं म्हणजे घरातलं बिरातलं प्यायचं पाणी नाही भरायचं, ते असतं वेगळं, ते आता काय म्हणतात मला पण माहीत नाही. मग ते पाणी भरलं की मस्तपैकी त्यामध्ये औषधमध्ये सोडायचं आणि असं गदागदा हलवायचं आणि फुसकीरनं त्या सलाईनच्या बॉटलमध्ये सोडायचं. तर काय, हे झाल्यावरती मला एक माझं महत्त्वाचं काम आठवलं. म्हणलं काम करून यावं जोपर्यंत सलाईन संपत्या तोपर्यंत. मग मी निघालो मस्तपैकी तोंडवरती करून आणि मधीच माझ्याला ध्यानात आलं की बेंचोत एवढा तोंडवरती करून निघालो आहे, पण गाडीत पेट्रोल आहे का? मग ते बघायला मी गाडी थांबवली, गाडीचं पेट्रोलचं मागचं झाकण उघडलं आणि पेट्रोल आहे का चेक केलं. बरं पेट्रोल होतं, नाही तर म्हणलं आज काय खरं नाही. तर मी माझं काम झाल्यावरती पुन्हा एकदा दवाखान्यात आलो. आता तुम्ही म्हणाल की कशाला आला दवाखान्यात परत, अरे भाई लाईट का तुमचा बा बंद करणार. पण लाईट बंद करताना मी सतरा वेळा विचार केला, काय करू, लाईट घालवू का नको, लाईट घालवू का नको. म्हणलं दादाकडे लय पैसे आहे ती, पण परत म्हणलं जाऊ दे, घालावतो लाईट, अरे मी लई चांगला माणूस आहे. आता जर मला कोण बोललं की तू दवाखान्यात कामाला आहेस, थाबडीनंच एकेकाला बेंचोत दवाखानाच आमचा आहे.